Wani Saptshrungi गडावर प्रचंड गर्दी झाली आहे. देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. लहान मुलं आणि वयोवृद्धांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल या ठिकाणी होताना बघायला मिळतात. नियोजन शून्य कारभारामुळे आता भाविकांमध्ये संतापाची लाट सध्या उसळली असल्याचं बघायला मिळतं. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सोने यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय गडावरती तुफान गर्दी या ठिकाणी झालेली आहे, मात्र काहीच नियोजन दिसत नाहीये. नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे?
खरं पाहिलं तर 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणून वणीची सप्तशृंगी देवीकडे अनेक भाविक जे आहे ते येत असतात. त्यातच आता सुट्ट्यांचे दिवस आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चैत्र महिना आहे. चैत्र महिन्यामध्ये जे जे शक्तिपीठ आहेत त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भाविकांची गर्दी होत असते. मात्र आज जर पाहिलं तर नेहमीपेक्षा प्रचंड गर्दी जी आहे ती झालेली आपल्याला दिसून येते. कारण पुढचे काही दिवस जे आहेत ते सलग सुट्ट्यांचे येत असल्यामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते. मात्र भाविकांची येणारी गर्दी पाहता तिथे पोलीस सुरक्षा व्यवस्था असेल किंवा मंदिर सुरक्षा व्यवस्था असेल किंवा त्यांचे कर्मचारी जे आहेत ते कोणत्याही प्रमाणात तिथं दिसून आलेले नाहीत. इतकंच नव्हे तर तिथे लावलेले बॅरिकेड्स देखील तुटल्याचे चिन्ह जे आहे ते देखील दिसून येत आहे. त्यामुळे या भाविकांबरोबर जी लहान मुलं येत आहे त्यांना देखील या त्याचा त्रास जो आहे तो प्रचंड.
अगदीच निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.